शाळा, शाळेचे नाव जरी समोर आले तरी उभा राहतो आठवणींचा डोंगर. शाळा ज्ञान आणि संस्कारांनी भरलेली आपली शाळा, जी आपल्याला संस्कारांचा, ज्ञान आणि संस्कारांचा पाऊस पडणारी आपली शाळा. शाळा म्हणजे ज्ञानाचे मंदिर, विद्येचे मंदिर आणि त्या मंदिरातला देव म्हणजे आपले शिक्षक होय. ज्या शिक्षकांनी, देवरूपी शिक्षकांनी, त्या देवरूपी शिक्षकांना माझी शतशत नमन आणि ज्यांनी आपल्या शिक्षणाचा पाया मजबूत केला त्या गुरुंना नमन. म्हणूनच म्हणतात, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय, आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय.
हो आपली यारी जैसे नुक्कड की चाय करारी, आपली यारी जैसे मर्सिडीज आणि फरारी. बॉन्ड आपला सॉलिड हाय, ग्रुप आपला ट्रेंडिंग हाय, दोस्ती आपली तुटणार नाय, सुपर हिट ही फ्रेंडशिप हाय. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
भांडण करून पुन्हा गोड होतात काय? गोवा प्लॅन करून नेहमी सक्सेस होतच नाही. ग्रुप आपला डेंजर हाय, गॉसिप रोजच करतात काय? लफडे लोचे नेहमीच हाय, पण बॉन्डिंग कधीच तुटणार नाही. आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय भुंगाट हाय.
आपली यारी, आपली यारी, आपली यारी.
आम्हाला मस्ती केलेले तर दिवस नाही आठवत, पण काकडे सर हे इतिहास शिकवायचे, आमचे इतके मार्क काढायचे. आज मला कळालं, मी पण मुलांचे मार्क का काढते आता कळालं आम्हाला. म्हणजे त्यावेळेस खूप वाईट वाटायचं काकडे सरांचं, की त्यांना मी तर म्हणायचे त्यांना काय त्यांच्या खिशातून मार्क द्यायचेत का, <laughs> माझं असं राहायचं. पण आता खरं रिअलमध्ये कळतंय आपण मार्क कुठे काढतो आणि कसे काढतो. आणि जी लकडे सरांची तगमग असायची शिकवताना, प्रत्येक विद्यार्थ्यांना सगळ्यांना सारखंच शिकवायचे ते, पण एकच तगमग राहायची की त्यांना तुम्हाला आयुष्यात पुढं जायचंय, काहीतरी करायचंय, छोटं मोठं की होईना जॉब पाहिजे आपल्याला, स्वतःच्या पायावर उभी राहायचंय, हेच ध्येय धरून मी इथपर्यंत आले सर. आणि तुमच्या आशीर्वादाने.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.